शेतकऱ्यांची सरसकट सोयाबीन खरेदी, शेतकऱ्यांची सरसकट सोयाबीन खरेदी, शेतकऱ्यांची सरसकट सोयाबीन खरेदी, शेतकऱ्यांची सरसकट सोयाबीन खरेदी. सोयाबीन खरेदी केंद्र सुरू.
आज दोन तासाहून अधिक बार्शी रोड हा शेतकरी आंदोलनामुळे जाम झाला होता. शेतकरी हमीभाव पोर्टलला आज अचानक बंद करण्यात आले, त्यामुळे शेतकऱ्यांचा उद्रेक उसळला होता. हमीभाव केंद्रावरून डायरेक्टली मालासह ट्रॅक्टरसह शेतकरी व शेतकरी नेते, शेतकरी संघटना यातील कार्यकर्ते हे डायरेक्टली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर येऊन त्यांनी गस्त घातलं होतं. त्यामुळे बार्शी रोड दोन ते अडीच घंटे बंद होता. यांची प्रमुख मागणी अशी होती की एकतीस तारखेपर्यंत सुरू असलेल्या हमीभाव केंद्राची मुदतवाढ करून शेतकऱ्यांना सोयाबीन विक्री करण्यासाठी मुदत देण्यात यावी आणि ही मुदत मिळण्यासाठी त्यांनी येथे चक्काजाम केला होता.
आपण सोयाबीनचा पेरा आणि प्रति हेक्टरी प्रमाणे सोयाबीनचं झालेलं उत्पादन याचा जर ताळमेळ घातला आणि आतापर्यंत झालेली सोयाबीनची खरेदी याच्यावरनं स्पष्टपणे असं लक्षात येतंय की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी होण्यापासून त्या ठिकाणी राहिलेलं आहे, थांबलेलं आहे. मला वाटतं एकतीस तारखेपर्यंतची फक्त मुदत तिथं दिली गेली होती सोयाबीन खरेदीसाठी. ती खरेदी होताना पण अडचण अशी आहे की तिथं येणारे जे अधिकारी आहेत ते दुपारच्या नंतर दोनच्या पुढून येते, जातेत लवकर. कधी पोत्याचा बारदाना संपलाय म्हणून खरेदी बंद असते, कधी अधिकारी नाही म्हणून खरेदी बंद असते. म्हणजे जी खरेदी आहे ती अतिशय टंगळमंगळ करत चाललेली आहे, जेणेकरून शेतकऱ्याचं सोयाबीन नुसते खरेदी केंद्र उघडलेत पण खरेदी मात्र तिथं होणार नाही ह्याची दक्षता मला वाटतंय कुठंतरी अधिकारी घेताना दिसत आहेत आणि ते अतिशय चुकीचं आहे, शेतकऱ्यावर अन्यायकारक आहे. त्याच्यामुळं एकतीस जानेवारी जी मुदत आहे ती मुदत त्या ठिकाणी सरकारनं तातडीनं वाढवणं गरजेचं आहे, किमान पुढचे दीड महिने. कारण ज्या पद्धतीनं खरेदी केली जाते त्या पद्धतीनं जर सगळ्या शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी करायचं म्हटलं तर मला वाटतं दोन महिने सुद्धा पुढची खरेदी शेतकऱ्याची होऊ शकत नाही. तेवढी मुदतवाढ सरकारनं त्या ठिकाणी घेणं आवश्यक आहे आणि ही खरेदी केंद्र त्या पद्धतीनं सुरू ठेवणं गरजेचं आहे. आणि नुसतं खरेदी केंद्र सुरू ठेवून जमणार नाही, तर त्यासाठी आवश्यक असणारा बारदाना असेल, त्याच्यासाठी अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असणं असेल, मला वाटतं ह्या सगळ्या बाबीची दक्षता घेणं गरजेचं आहे. या पद्धतीची मागणी शेतकऱ्यांची आहे आणि आमची सुद्धा आहे.
चार हजार आठशे ब्याण्णव रुपये भाव जो आहे हमी केंद्रावर मिळतो आणि जसंही आज यंत्रणा कोलमडली व म्हणजे खरेदी बंद झाली आम्ही केंद्रावर, तसं आडत बाजारातले भाव जे आहेत ते कोसळले, म्हणजे चार हजार होते ते दोन कमी कमी झाले.
हे सरकार काय करतंय, अदानी, जी लोक मोठी मोठी आहेत त्या लोकांना बिचाऱ्यांना आता जर त्यांचा व्यवसाय नाही झाला तर त्यांना सुद्धा कुठेतरी आत्महत्येची वेळ येईल असं सरकारला वाटतंय. म्हणून ते काय करते, अदानीच्या सिमेंटच्या पोत्याचा भाव दोनशे रुपये होता, आता दोनशे आहे का? आता किती विकायला लागले? किती ना? आता साडेतीनशे न पोतं विकायला लागले. मग अदानीला का म्हणत नाहीत की बाबा साडेतीनशे न का विकायला लागला सिमेंटचं पोतं, महागाई वाढते. फक्त शेतकऱ्याच्या मुळावर मात्र सरकार उठतंय. शेतकऱ्याचं सोयाबीन दहा हजार अकरा हजार रुपये क्विंटलला गेलं की सरकारच्या लक्षात येते महागाई वाढायला, आणि ताबडतोब सरकार सोयाबीन मध्ये पाम तेल आयाती सरकार त्या ठिकाणी आयात शुल्क कपातीचा निर्णय घेते. बरं, पाम तेलावरच्या आयात शुल्क कपातीचा निर्णय एक वेळ समजू शकतो मी. सोयाबीन आयात करायचं काय कारण होतं? डीओसी आयात करायचं काय कारण होतं? डीओसी आयात केल्यामुळं त्या ठिकाणी सोयाबीनचे दर अक्षरशः त्या ठिकाणी कोसळले आणि त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. मला सांगा, अकरा हजार रुपये क्विंटलनं जाणार शेतकऱ्याचं सोयाबीन आज जर शेतकऱ्याला तीन हजार आणि साडेतीन हजार विकायची पाळी येत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठली? मग जो न्याय तुम्ही शेतकऱ्याच्या बाबतीत महागाई वाढते म्हणून लावता, त्याचा अकरा हजार रुपये क्विंटलचं सोयाबीन साडेतीन हजार रुपये त्याला विकायला लावता, मग तोच न्याय अदानीच्या बाबतीत किंवा मोठ्या उद्योग पद्धतीच्या बाबतीत का लावला जात नाही? का तिथं म्हणलं जात नाही की साडेतीनशे रुपये जे तुम्ही सिमेंटाचं पोतं विकताय ते दोनशे रुपयाला विकत होता तेवढ्यातच विक, असं होतंय का? म्हणजे हे सरकार त्या ठिकाणी फक्त मोठ्या उद्योगपतीसाठी चाललंय, सर्वसामान्य शेतकऱ्याशी सरकारचं काही देणं घेणं नाही. हे कायमस्वरूपी अधोरेखित होतंय.
केंद्र शासन सांगते पंधरा टक्क्यापर्यंत सोयाबीनचा ओलावा असला तरी.
अहो कुठल्या मला तुम्ही खरेदी केंद्र आता मी तुमच्यासोबत यायला तयार आहे, चला तुम्ही खरेदी केंद्रावर. दहा टक्केच्या पुढं पॉईंट एक जरी आला तरी त्याची खरेदी होत नाही. तुम्ही बघा, तुम्ही चला आता.
आता आता पिळवणूक केली जाते शेतकऱ्यांची, चाळणी करून माल आणा आणि मग आम्ही लगेच केंद्रावर.
मग काय जी ही जी सगळी ज्या सगळ्या प्रोसेस आहेत ना, बारदाना संपला म्हणून कधीतरी त्या ठिकाणी सोयाबीन खरेदी थांबवायची, कधी अधिकारी नाही म्हणून सोयाबीनची खरेदी थांबवायची, कधी माल चांगला नाही म्हणून सांगायचं, हे सगळ्या तिथल्या सगळ्या स्टॅट टॅक्टिक्स आहेत अधिकाऱ्यांच्या. आणि मला वाटतं अधिकारी नेमकं कोणाच्या सांगण्यावर वागायला लागले याचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे.